नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेविषयी संभाव्य प्रश्नसंच पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचे ठरणार आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न आहे बघा, हरिजन हे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केले? हरिजन हे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केलं? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी. हरिजन हे जे साप्ताहिक आहे कोणी सुरू केलेले? प्रश्नाचं उत्तर, जेवढ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असतील तर कमेंटमध्ये देत चला, आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा, आणि काही प्रॉब्लेम असतील, काही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये कळवत चला. बघा, यापैकी हरिजन हे जे साप्ताहिक आहे तर कोणी सुरू केलं? तर या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल बघा पर्याय नंबर चार, महात्मा गांधी यांनी हरिजन हे साप्ताहिक सुरू केलेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? पर्याय बघा, किरण बेदी, मदर टेरेसा, कल्पना चावला, ममता बॅनर्जी. कोण असेल? योग्य उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं मला. रॅमन मॅगसेसे मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला आहेत बघा मदर टेरेसा. पर्याय नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात अणुविद्युत प्रकल्प पुढीलपैकी कोठे आहेत? अणुविद्युत प्रकल्प महाराष्ट्रामधला विचारले तुम्हाला. नाशिक, तारापूर, जैतापूर, रसाराणी. अणुविद्युत प्रकल्प म्हटलं की सर्वांना कळून चुकलं असेल की या प्रश्नाचं उत्तर काय असेल. पर्याय क्रमांक दोन, तारापूर. महाराष्ट्रामध्ये तारापूर या ठिकाणी अणुविद्युत प्रकल्प आहे, सर्वांना माहिती आहे. पुढचा प्रश्न आपण घेऊया. नारी शक्ती युवा पुरस्कार कोणत्या मंत्रालयाकडून दिला जातो? I am P प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे आणि असे प्रश्न परीक्षेला हमखास उतरत असतात. नारी शक्ती पुरस्कार हा कोणत्या मंत्रालयाकडून दिला जातो? महाराष्ट्र राज्य मंत्रालय, क्रीडा मंत्रालय, मनुष्यबळ विकास मंत्रालय, महिला बाल विकास मंत्रालय. काय असेल उत्तर? योग्य उत्तर काय असेल? चार नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायची, पटापट उत्तर देत चला. ऑप्शन क्रमांक चार, काय उत्तर आहे? महिला बाल विकास मंत्रालय या मंत्रालयाकडून काय होतं? नारी शक्ती पुरस्कार हा दिला जातो. पुढचा प्रश्न बघा, मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव नागरी स्थानिक स्वराज्य संस्था खालीलपैकी कोणती आहे? ज्याच्यामध्ये आपल्याला नोकरी करायची आहे, ज्याच्यासाठी आपल्याला परीक्षा द्यायची, त्याच्यावर हा प्रश्न आहे. मुंबई शहर आणि उपनगर या जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव नागरी स्थानिक स्वराज्य संस्था. बघा पर्याय पहा काय आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, M M R D A यापैकी नाही. काय असेल योग्य आणि अचूक उत्तराचे ऑप्शन क्रमांक एक, बृहन्मुंबई महानगरपालिका. ही काय करते? मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील स्थानिक कारभार पाहणारी एकमेव संस्था आहे. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना ही खालीलपैकी कधी झालेली? साल विचारले तुम्हाला. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झालेली आहे? पर्याय काय दिलेले? पंधरा ऑगस्ट दोन हजार सतरा, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झालेली आहे? पर्याय नंबर चार या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असणार आहे. एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये एकूण किती हाडे असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये हाडांची संख्या एकूण किती असतात? बघा पर्याय काय, दोनशे दोन, दोनशे चार, दोनशे सहा किंवा वीस. किती असतील? ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे त्याचं, दोनशे सहा. पूर्ण वाढ झालेल्या माणसामध्ये एकूण हाडे किती असतात? तर दोनशे सहा असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. भूदान व ग्रामदान चळवळ ही विनोबा भावे यांनी सन डॅश डॅशमध्ये सुरू केली आहे. कधी सुरू केलेली आहे? भूदान आणि ग्रामदान चळवळ. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा की जेणेकरून उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. भूदान व ग्रामदान ही जी चळवळ आहे विनोबा भावे यांनी कधी चालू केलेली आहे? बघा, एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे पन्नास हे तुम्हाला पर्याय दिलेले आहे आणि त्यापैकी योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. काय उत्तर असेल याचं? ऑप्शन क्रमांक दोन, म्हणजे सन एकोणीसशे एक्कावन्नमध्ये भूदान व ग्रामदान चळवळ ही सुरू केलेली. कोणी सुरू केलेली असा प्रश्न आला तर विनोबा भावे यांनी सुरू केलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? I am P प्रश्न आहे.
रिपीट होऊन गेलेल्या बऱ्याच परीक्षेमध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती कोणत्या राजवटीत झाली? राजवटी दिलेल्या आहे तुम्हाला, चालुक्य, पल्लव, मौर्य, राष्ट्रकूट. काय उत्तर असेल याचं? तर याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर चार, राष्ट्रकूट या राजवटीमध्ये जगप्रसिद्ध कैलास मंदिराची निर्मिती झालेली आहे. तर तुमच्यासाठी मी प्रश्न ठेवतो की हे जे जगप्रसिद्ध कैलास मंदिर आहे हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं. जगप्रसिद्ध कैलास मंदिर हे कोणत्या ठिकाणी म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या गावामध्ये स्थित आहे, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी ही खालीलपैकी कोणती आहे? भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी खालीलपैकी कोणती आहे? पर्याय बघा काय आहे, I N S Sindhu, I N S Arihant, I N S Viraat, I N S Vikrant. कोणती आहे पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी? काय उत्तर असेल याचं? ऑप्शन क्रमांक दोन, I N S Arihant. ही जी पाणबुडी आहे आण्विक पाणबुडी, ही भारताची पहिली स्वदेशी बनावटीची पाणबुडी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांचे कर्तव्य कोण बजावतो? I am P प्रश्न आहे, सर्वांना उत्तर माहीत असायला पाहिजे. राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांचे कर्तव्य कोण बजावतो? पर्याय पहा काय, पंतप्रधान, गृहमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, लोकसभा सभापती. कोण बजावत असेल? योग्य उत्तर द्यायचे. काय उत्तर असेल? तर ऑप्शन क्रमांक तीन, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. हे जे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती दोन्ही पदे रिकामी असल्यास त्यांच्या जागी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश काय करतात? काम पाहतात किंवा कर्तव्य बजावतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. मार्च दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कशाद्वारे हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आले? मार्च दोन हजार तेवीसमध्ये काय हर पेमेंट डिजिटल हे जे मिशन आहे हे कशाद्वारे सुरू करण्यात आलं? महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा पर्याय काय आहे, Securities and Exchange Board of India, त्याला सेबी आपण म्हणतो, किंवा भारतीय reserve bank R B I, किंवा नीती आयोग किंवा अर्थ मंत्रालय. मार्च दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कशाद्वारे हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आलेले? काय उत्तर असेल? ऑप्शन क्रमांक दोन, भारतीय रिझर्व्ह बँक, त्याला आपण आर बी आय म्हणतो.
म्हणजेच आर बी आय बँक. या बँकेद्वारे मार्च दोन हजार तेवीसमध्ये हर पेमेंट डिजिटल मिशन सुरू करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केलेले आहे? एम पी प्रश्न आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमात भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केलेले आहे? तेरा नंबरचा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यायचे, पटापटा उत्तर देत चला. कमेंटमध्ये उत्तर जेवढे देताल तेवढं समाधान मला होतं. पर्याय पहा काय, त्रेपन्न, पन्नास, बावन्न, एक्कावन्न. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक चार, एक्कावन्न. एक्कावन्न या कलमामध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य हे नमूद केलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात रोजगार हमी योजनेची सर्वात प्रथम सुरुवात झालेली आहे? रोजगार हमी सर्वांना माहिती आहे, किती दिवस काम पाहिजे, कोणते अकुशल कामगार पाहिजे का कुशल कामगार पाहिजे, याबद्दल आपण वाहापोह केलेला आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजनेची सर्वात प्रथम सुरुवात झालेली, हा असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. उत्तर तुम्हाला द्यायचे. पर्याय तुम्हाला सांगतो, कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा. कोणत्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे सर्वात प्रथम? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर तीन, सांगली हा जो जिल्हा आहे या सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील रोजगार हमी योजनेची सर्वात प्रथम सुरुवात झालेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? महत्त्वाचा प्रश्न आहे, पंचायत राजवरला प्रश्न आहे. त्रिस्तरीय पंचायत राज, त्रिस्तरीय काय, कशाला म्हणतात, हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे. ही जी संकल्पना आहे तर कोणत्या समितीने मांडली होती बघा, समित्यांचे नावं तुम्हाला दिलेली आहे. व्ही पी नाईक समिती, बलवंतराय समिती, सरकारिया समिती, दांडेकर समिती, कोणत्या समितीने मांडलेली आहे? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर दोन, बलवंतराय समिती. जी बलवंतराय समिती आहे ह्या समितीने त्रिस्तरीय पंचायत राज ही जी संकल्पना आहे ही मांडलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंड विधान संहिता कोणत्या वर्षी संमत करण्यात आली? इंडियन पिनल कोड कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेली आहे? पर्याय बघा काय, अठराशे साठ, एकोणीसशे पस्तीस, एकोणीसशे एकोणीस, एकोणीसशे अठ्ठेचाळीस. काय उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, अठराशे साठ. अठराशे साठमध्ये इंडियन पेनल कोड म्हणजेच भारतीय दंड विधान संहिता संमत करण्यात आली. तर बघा, भारतीय दंड विधान संहितेचे जनक कोणाला म्हणतात, असाही प्रश्न तुम्हाला येईल की ही कोणी तयार केलेली, तर तिचे जनक आहेत बघा थॉमस बॅम्पटन मोकले.
वही आणि पेन जवळ असू द्या. जे पॉईंट तुम्हाला येत नसतील ते पॉईंट काय करा, नोट डाऊन करत चला. काय? थॉमस बेंटन मोकले यांना भारतीय दंडविधान संहितेचे जनक असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खर्ची पूजा हा जो खालीलपैकी दिलेला कोणत्या राज्याचा लोकप्रिय सण आहे? खर्ची पूजा हा जो सण आहे, खाली तुम्हाला राज्य दिलेले, त्या राज्याचा लोकप्रिय सण आहे असं तुम्हाला विचारलं. बघा, तामिळनाडू, महाराष्ट्र, त्रिपुरा, कर्नाटक. कोणत्या राज्याचा खर्ची पूजा हा लोकप्रिय सण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक तीन, त्रिपुरा हे जे राज्य आहे, या त्रिपुरा या राज्याचा खर्ची पूजा हा लोकप्रिय सण आहे. पुढचा प्रश्न बघा, लोहाच्या अभावामुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? लोहाच्या अभावामुळे क्षयरोग, ॲनिमिया, ल्युकेमिया, ग्लायकोमिया. काय उत्तर असेल याचं? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, ॲनिमिया हा जो रोग आहे तर तो लोहाच्या अभावामुळे होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. आर्य समाजाची स्थापना कोणत्या समाज सुधार सुधारकांनी केलेली आहे? I am P प्रश्न आहे, परीक्षेमध्ये रिपीट होणार प्रश्न आहे. आर्य समाजाची स्थापना ही कोणत्या समाज सुधारकाने केलेली आहे? पर्याय बघ काय, राजा राममोहन राय, स्वामी दयानंद सरस्वती, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, महात्मा फुले. आर्य समाजाची स्थापना कोणी केलेली असेल? पटापट उत्तर कमेंटमध्ये चला. आणि आज जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, प्रथम चॅनलला पाहत असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करत चला. आणि काही प्रश्न जर असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. काय उत्तर आहे या प्रश्नाचं? आर्य समाजाची स्थापना, ऑप्शन क्रमांक दोन, स्वामी दयानंद सरस्वती यांनी काय केलेले? आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? राज्यघटनाची समिती होती, भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार कोण होते? पर्याय बघा काय, Doctor B N Rao, M C Setalvad, Doctor B R Ambedkar, K M Munshi. काय उत्तर असेल? भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार, ऑप्शन क्रमांक एक, डॉक्टर बी एन राव. हे जे कोण बी एन राव हे भारतीय राज्यघटना समितीचे घटनात्मक सल्लागार होते. तर पहा, आपल्या भारताची राज्यघटना केव्हा अंमलात आणलेली आहे? सर्वांना माहीत असेल, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये आपल्या भारताची राज्यघटना ही काय आहे, अंमलात आलेली किंवा लागू झालेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानाचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले? I am P प्रश्न आहे.
सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानाचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले? पर्याय पहा काय? राजर्षी शाहू महाराज, महाराजा सयाजीराव गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गोपाळ कृष्ण गोखले. काय उत्तर असेल याचं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक दोन, महाराज सयाजी गायकवाड यांनी काय केलेले? महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानाचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून संबोधलेला आहे. कोणी? महाराज सयाजीराव गायकवाड यांनी. पुढचा प्रश्न आपण बघूया. चौकशीशिवाय कोणालाही कारागृहात डांबण्याचे अधिकार सरकारला कोणत्या कायद्याने मिळाले होते? विना चौकशी कोणालाही कारागृहात डांबायचं असा अधिकार ब्रिटिश सरकारला कोणत्या कायद्याने मिळाला होता? बघा कायद्याचे नावं दिलेले तुमच्या समोर. रॉलेट कायदा, त्यानंतर पिट्सचा कायदा, भारतीय सरकारचा कायदा एकोणीसशे एकोणावीस, भारतीय वृत्तपत्र कायदा. कोणत्या कायद्याने मिळाले होते की कुठलीही चौकशी न करता कोणालाही का कारागृहात डांबवायचं? प्रश्नाचं उत्तर आहे त्याला रॉलेट ॲक्ट आपण म्हणतो, काळा कायदा. रॉलेट कायदा या कायद्यानुसार चौकशीशिवाय कोणालाही कारा कारागृहामध्ये डांबण्याचे अधिकार हे सरकारला मिळालेले होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पहिल्यांदा सर्वात कमी लोकसंख्येची घनता राज्यामध्ये विचारली होती, ह्या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्यामध्ये विचारलेली. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? दोन हजार अकराच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार गडचिरोली, सिंधुदुर्ग, मुंबई उपनगर, रत्नागिरी हे तुम्हाला पर्याय दिलेले. काय उत्तर असेल याचं? तर ऑप्शन क्रमांक एक गडचिरोली हे जे जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेली आपल्याला दिसून येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. दादोबा पांडुरंग तर्खडकर व दुर्गाराम मंछाराम यांनी बावीस जून अठराशे चौवेचाळीस रोजी सुरत येथे कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? दादोबा पांडुरंग व दुर्गाराम मंछाराम कधी? बावीस जून अठराशे चौवेचाळीस रोजी कोणत्या ठिकाणी? सुरत येथे. कोणत्या संस्थेची स्थापना केलेली आहे? पर्याय काय? परमहंस सभा, मानव धर्म सभा, सार्वजनिक सभा आणि राष्ट्रीय सभा. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मानव धर्म सभा. मानव धर्म सभा या संस्थेची स्थापना दादोबा पांडुरंग आणि दुर्गाराम मंछाराम यांनी बावीस जून अठराशे चौवेचाळीस कोणत्या ठिकाणी? सुरत येथे स्थापना केलेली आहे मानव धर्म सभा. हे या प्रश्नाचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आपण बघूया. सन एकोणीसशे तीसमध्ये कोणत्या भारतीयास भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेले आहे? एकोणीसशे तीसमध्ये कोणत्या भारतीयास भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेले आहे? पर्याय बघा काय, Doctor Subramaniam, C V Raman, Amartya Sen यापैकी नाही. काय उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, सी व्ही रमन या भारतीयास बघा एकोणीसशे तीसमध्ये भौतिकशास्त्राचे नोबेल पारितोषिक मिळालेले आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. I am P प्रश्न आहे. व्हिडिओला लाईक नक्की करत चला. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. बीजमाता म्हणून प्रसिद्ध असलेल्या राहीबाई पोपेरे ह्या कोणत्या जिल्ह्यातील आहे? बीजमाता म्हणून प्रसिद्ध असलेल्या राहीबाई पोपेरे या कोणत्या जिल्ह्यातील आहे? बघा पर्यायामध्ये काय, अहिल्यानगर, पूर्वीचं अहमदनगर, पुणे, नाशिक, अकोला. कोणत्या जिल्ह्यातील आहे? पटकन उत्तर द्यायचं आहे. सर्वांना या प्रश्नाचे उत्तर येत असतील. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अहिल्यानगर. अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये बीजमाता म्हणून प्रसिद्ध असलेल्या राहीबाई पोपेरे हे आहेत. कुठले आहेत? तर अहिल्यानगर या जिल्ह्यातील आहेत. पर्याय नंबर एक या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. त्याचप्रमाणे तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये कळवा. आपल्याकडं टेलिग्राम चॅनल आहे growing students या नावाने, त्यामध्ये सहभागी व्हा आणि तुम्हाला लगेच विनामूल्य कुठलाही चार्ज न लागता तुम्हाला याची पी डी एफ भेटून जाईल. बघा प्रश्न काय, राष्ट्रीय जैव इंधन धोरण लागू करणारे भारतातील पहिले घटक राज्य कोणते? पर्याय काय दिलेले बघा, केरळ, राजस्थान, गुजरात, पंजाब. काय उत्तर असेल याचं? ऑप्शन क्रमांक दोन, भारतातील गुजरात हे जे राज्य आहे तर हे राज्य राष्ट्रीय जैव इंधन धोरण लागू करणारे भारतातील पहिले घटक राज्य बनलेले आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, बी एम सी भरती मुंबई यासाठी अतिशय आवश्यक असणारी प्रश्नसंच आपण तयार केलेले, कमीत कमी पाच हजार प्रश्नाचा व्हिडिओ सिरीज आपण घेणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया उद्या असाच एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.